नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये देवी आईच्या मिरवणुकीची पालखी निघलेली असते आणि सर्वांनी गर्दी केलेली असते. तर सर्वजण देवी आईचे दर्शन घेण्यासाठी गर्दी ही आरडाओरडा चालू होते. तर अद्वैतने जे काही व्यवस्थित म्हणजे कुणाला आतमध्ये येऊन न देण्याची आपल्या सिक्युरिटी गार्ड यांना सांगितलेले असते. तेव्हा मात्र लोक काही ऐकायला तयार नसतात. तर लगेच ती मॅडम ही अद्वैतला सांगायला येते. तर इकडे आपली कलासुद्धा ही देवी आईच्या मिरवणुकीत जे काही देवी आईची ही ज्योत असते ती हातामध्ये घेऊन देवी आईसमोर मस्त असा डान्स करत असते. तेव्हा अद्वैत लगेच त्या गर्दीच्या ठिकाणी येतो आणि त्या लोकांना म्हणत असतो की सर्वांना दर्शन व्यवस्थित मिळणार आहे, पण तुम्ही असे धक्काबुक्की का करता? तेव्हा ते जे काही लोक दर्शनासाठी आलेले असतात ते म्हणतात की आम्हाला दर्शन कधी मिळणार? तेव्हा ते लोक काही ऐकत नाही आणि बळजबरीने आतमध्ये घुसण्याचा प्रयत्न करतात. तर अद्वैत त्यांना अडवण्याचा प्रयत्न करत असतो आणि सर्वांना हे बघून धक्का बसतो. तर एक छोटं जे बाळ असतं ते त्या गर्दीमध्ये खाली असते. तर अद्वैत लगेच त्याला उचलून घेतो आणि ते बाळ खूप रडत असते आणि तुझे आईबाबा कुठे आहे असे विचारत तो त्याच्या आईवडिलांना शोधू लागतो. तेवढ्यात अद्वैत सुमित्राकडे त्या बाळाला देतो आणि याचे आईवडील कुठे आहे असे तिला शोधण्यास सांगतो. तेव्हा एका माणसाच्या हातातील जी काही ज्योत असते ती खाली जो असा वाळलेल्या जे काही काड्या असतात त्या ढिगाड्यावर वर पडते आणि लगेच पेट घेतला जातो. तर सर्वजण आरडाओरडा करतात की आग लागली, आग लागली आणि सर्वजण हे आपला जीव वाचवण्यासाठी तेथून धावण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा अद्वैत हा आग विझवण्यासाठी जायला निघतो आणि त्याचा पाय त्या आगीवर पडणार तोच लगेच कला धावतच येते आणि त्याचा हात धरते. तेव्हा अद्वैत मागे वळून कलाकडे बघू लागतो आणि लगेच अद्वैतचा हात ते समोर एक बाई असते तिच्या हातामध्ये जे हळदी कुंकाचे ताट असते त्याला धक्का लागतो आणि ते सर्व कुंकू हे उडून कलाच्या भांगामध्ये पडले जाते. तर लगेच अद्वैत आणि सर्वजण हा प्रकार बघू लागतात आणि सर्वांना तर नवलच वाटते. तर अद्वैतला कलाला पाहून त्याला आणखीन राग येतो आणि तो रागाने कलाचा हात हिसकावतो. तेव्हा जे काही लोक असतात धावत येतात आणि अद्वैतला विचारतात की सर, तुम्हाला काही लागले तर नाही ना? तर अद्वैत म्हणतो की मी ओके आहे, परंतु आग विझवण्याचा प्रयत्न करा. आबा आणि घरातील सर्वांना मात्र खूप मोठा धक्का बसलेला असतो. नैना तर ही राहुल तिला हाताला धरून बाजूला घेऊन गेलेला असतो. तेव्हा कला ही अद्वैतजवळ उभी असते. तर अद्वैत मागे वळून बघतो आणि कलाला म्हणतो की तू येथे सुद्धा आलीस का? तेव्हा कला म्हणते की अरे माझं सोड, पण तू ठीक आहे ना? कारण तोल जाऊन तू आगीत पडणार होता, परंतु मी आले. तेव्हा अद्वैत म्हणतो की तू आली मग काय? तेवढ्यात एक बाई असते, ती म्हणते की अगं कला, तू धावून आली म्हणून हा अनर्थ टळला. सर्वजण हे बघत असतात. तर त्यातील एक माणूस म्हणतो की चांदेकर साहेब, आम्हाला असे वाटले की देवी आली आणि देवीनेच तुम्हाला वाचवले. तेव्हा ती बाई म्हणते की खरंच देवी आईचा आशीर्वाद हा सर्वांवर असतो. तेव्हा अद्वैत लगेच जोराने टाळ्या वाजवतो आणि वा, आणि कलाला म्हणतो की खरंच परफेक्ट जमते तुला, स्वतःचा जो काही ऑडियन्स आहे तो असा शो करण्याचं तुला परफेक्ट जमते. तर काजलसुद्धा हे ऐकत असते, तिला तर खूप राग येत असतो. तर अद्वैत कलाला म्हणत असतो की प्रत्येक वेळेस मी कशी ग्रेट आहे हे दाखवून देणे तुला कसे जमते ग? त्या दिवशी तू आमच्या घरी आले आणि देवी आईची मूर्ती घडवण्यासाठी तू आम्हाला मदत केली, आज मला आगीत पडण्यापासून वाचवले आणि प्रत्येक वेळेस तुला हे सर्व कसे जमते ग? तेव्हा कलाला राग येतो आणि कला म्हणते की अरे मी फक्त तुला आता आगीतून वाचवले. तेव्हा अद्वैत म्हणतो की प्रत्येक वेळेस मी तुला, मला हे तुला सर्व कसे जमते ग? आणि आता ह्या देवी आईच्या पालखीच्या मिरवणुकीत जो काही गोंधळ झाला तो फक्त तुझ्यामुळे झाला. तेव्हा कला म्हणते की माझ्यामुळे? तर अद्वैत म्हणतो की मग मशाल कोणाच्या हातात आहे? अगोदर आग तूच लावली आणि मग मला वाचवण्याचे नाटकसुद्धा तूच केले आणि लोकांच्या मनामध्ये तुला ग्रेट बनायचे असते. चांदेकरांच्या या उत्सवात येते आणि काहीतरी गोंधळ घालण्याचा प्रयत्न तू नक्की करत असते. तुमच्या लोकांचा नेमकं प्रॉब्लेम काय असतो, तुम्हाला कोणत्या गोष्टी ह्या शिस्तीत का करता येत नाही? म्हणूनच माझं म्हणणे असते की ज्या VIP guest आहे त्यांनाच पास मिळावेत. तेव्हा कला म्हणते की उत्सवाचं ठीक आहे, पण देवी आईची मिरवणूक आहे ना ती सगळ्यांसाठी आहे, त्यामुळे या मिरवणुकीत कोणी सहभागी व्हायचे हे तुझे पासेस नाही ठरू शकत. सर्वजण कला आणि अद्वैतकडे बघू लागतात. त्यानंतर इकडे राहुल नैनाच्या हाताला धरतो आणि तिला बाहेर घेऊन येतो आणि तिथे खरंच खूप अशी गर्दी गोंधळ आहे, म्हणून तू तिथे सेव नव्हती म्हणून मी तुला हाताला धरून इकडे घेऊन आलो असे नैनाला म्हणतो. त्यावर राहुल म्हणतो की एक काम कर, तू तुझ्या ड्रायव्हरला इकडेच बोलावून घे. तर नैना मनात म्हणते की माझ्याकडे ड्रायव्हरच नाही तर मी फोन कुठून करू? आणि मनात म्हणते की देवी आई तूच काहीतरी कर आणि मुद्दाम खोटा फोन लावण्याचा प्रयत्न करते आणि राहुलला म्हणते की रेंज नसते तिकडे जाऊन बसतात. तर राहुल म्हणतो की एक काम कर, तू माझ्याकडे नंबर दे, मी फोन करतो. नैना म्हणते की नाही नको, मी पुन्हा एकदा ट्राय करते आणि मुद्दाम ड्रायव्हरला फोन करून बोलते. तेव्हा ड्रायव्हर मुद्दाम तिकडून असे सांगते की इकडे ट्रॅफिक जाम आहे आणि ड्रायव्हर इकडे पोचू शकत नाही. तर राहुल म्हणतो की तू एक काम कर, मी तुला सोडतो, तू कशाला टेन्शन घेते? नैना म्हणते की तू. तेव्हा राहुल म्हणतो की एक जेंटलमॅन एका सुंदर मुलीला एकटे कसे सोडणार? तर नैना खुश होते आणि गाडीत बसते आणि राहुल तिला मुद्दाम आता फसवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यानंतर इकडे अद्वैत रागाने कलाला सर्वांसमोर म्हणत असतो की देवी आईची पालखी ही सर्वांसाठी असते, तर मग शिस्त ही सर्वांसाठी असते हे तुम्हाला का समजत नाही? फक्त हा माझा हक्क आहे हे सांगताना त्यातील जे काही नियम आहेत ते का पाळत नाही तुम्ही? आणि तुझ्यासारख्या ह्या काही माणसांना कोणत्याच गोष्टीचे घेणे देणे नसते, मी तरी कशाला तुझ्याबरोबर बोलतो? तेव्हा कला चिडते आणि तुझ्यासारखे म्हणजे काय? तेव्हा अद्वैत म्हणतो की तुझ्यासारखे आणि लोक, कारण ज्यांना छोटी दुकानं असतात, फक्त काम करायचे असते, दुसरे काहीच घेणे देणे त्यांना नसते, फक्त एक खोटा तोरा आणि ॲटिट्यूड असतो. तेव्हा कला म्हणते की हे बघ, तू माझ्या कामाबद्दल काही बोलू नको. तेव्हा अद्वैत म्हणतो की हे बघ, तू विसरली असशील पण मी विसरलेलं नाही. तू आमच्या घरी देवी आईची मूर्ती बनवली, त्याचे मी तुला पैसे दिले होते, पण तू काय केले स्वतःचा इगो जपण्यासाठी, म्हणजे खोटा तो मुद्दाम ते पैसे तेथे ठेवून गेली. ज्यांना स्वतःची स्वप्न ही खरंच जपायची असतात तर ते स्वतःच्या मेहनतीची कमाई अशी खरंच नाकारत नाही. तेव्हा कलाच्या डोळ्यात मात्र पाणी येते आणि सर्वजण बघू लागतात, तर अद्वैत शांत होतो. त्यानंतर इकडे संगीताच्या मैत्रिणी घरी येतात आणि तू पूजेला का आली नाही, इथे काय करतीस, तुझी नैनी आहे ना ती चांदेकरांबरोबर मस्त अशी फिरत होती आणि खरंच खूप हिरोईन दिसत होती बरं का, आणि आपली मुलगी म्हणून आम्ही तिला आवाज दिला परंतु तिने आमच्याकडे बघितले सुद्धा नाही. तर संगीता खुश होते आणि तुमच्याकडे तिचे लक्ष नसेल असे सांगते. तेव्हा ती बाई म्हणते आणि त्या चांदेकराच्या पोरावर तुझ्या नैनीने काहीतरी जादूटोणा केला. संगीता म्हणते की अगं काय म्हणतेस तू? तेव्हा दुसरी बाई म्हणते की अगं त्या चांदेकराने स्वतः नैनीच्या गळ्यामध्ये ते हिऱ्याचे सोन्याचे लॉकेटसुद्धा घातले. संगीता म्हणते की अगं ते डान्स कॉम्पिटिशन आहे ना, ती स्पर्धा जिंकली. तेव्हा ती दुसरी बाई म्हणते की अगं त्या चांदेकरांच्या पूजेमध्ये जाण्यासाठी तर VIP pass लागतात आणि तुला कसे ते पास मिळाले गं? संगीता खोटं सांगते की अगं माझी नैनी ही जगात सर्वात भारी आहे, त्यामुळे चांदेकरांनी आग्रह करू करू ह्या घरी आमच्या पास पाठवले. तर त्या मैत्रिणी विचारतात की अगं कोल्हापुरामध्ये खूप अशा सुंदर मुली आहेत, त्यांना कशी तुझी नैनी सापडली? आणि त्या विचारू लागतात की अगं पास कसे मिळाले, कारण तू काहीतरी खोटं सांगते आणि तुझ्याबरोबर संबंध जोडायला त्यांना वेळ वगैरे नाही लागलेले. तर इकडे नैना ही राहुलच्या गाडीत बसून आलेली असते, तर तिला खूप आनंद होतो आणि चांदेकरांच्या घरात जर लग्न झाले तर ह्या गाडीची मालकीण मीच होईल म्हणून खूप खुश होत असते. आणि राहुलला म्हणत असते की खरंच तुझा परफ्यूम आहे ना खूप छान आहे. तर राहुल म्हणत असतो की तुझ्यासारख्या सुंदर मुलीला मदत करण्यात मला तर आनंदच आहे आणि दिव्याच्या उत्सवाच्या अगोदर मी पॅरिसला गेलो होतो, तिथून मी हा परफ्यूम कलेक्शनमधून घेतले. तेव्हा मला माहिती नव्हते की ते कसे आहे, परंतु आता तू म्हणली की ते छान आहे, मग ते छानच असेल आणि पुढच्या वेळी जर मी कुठे गेलो तर तुझ्यासाठी नक्की घेऊन येईल. तर नैना आणखीनच खुश होते आणि मनात म्हणते की हा सारखा फॉरेन कंट्रीमध्ये फिरत असतो आणि मला हेच हवं आणि असं लाईफ तुला केव्हा मिळणार याचा विचार करत असते. तेव्हा नैना लगेच राहुलला त्याचा नंबर मागते. तर राहुल म्हणतो की तू एक काम कर, माझ्याच मोबाईलवर नंबर म्हणजे मिस कॉल दे आणि नंबर तुला आपोआप येईल. राहुल म्हणतो की आता वातावरण तर खूप छान आहे, मग लाँग ड्रायव्हिंगला जायला तर खूप मज्जा येईल, परंतु तुम्हाला तर घरी जायचे आणि कुठे आहे तुमचे घर? तर नैनाला टेन्शन येते आणि येथे जवळच आहे, रस्त्यात आले की मी तुम्हाला सांगते, असे खोटं ती राहुलला सांगते. त्यानंतर इकडे संगीता त्या मैत्रिणीला घरातून जाण्यासाठी सांगते, तुमच्या काहीतरी पोटात दुखले असेल म्हणूनच तुम्ही मुद्दाम येथे आल्या, कारण तुम्ही माझ्या मुलीवर जळतात आणि चांदेकरांनी कितीही शोधल्या तरी त्यांना अशा सुना नाही भेटणार. आणि त्या बाईला म्हणते की तू काय म्हटलीस की चांदेकराच्या त्या मुलावर माझ्या लेकीने जादू केली आणि त्याची काही गरजसुद्धा नाही, कारण तो अद्वैत स्वतः माझ्या नैनीच्या प्रेमात बुडालाय. त्यानंतर अंधार पडलेला असतो. नैना विचार करते की खूप वेळ झाला, आता कुठल्या तरी बंगल्यासमोर गाडीही थांबवावीच लागेल आणि समोर एक बंगला दिसतो. तर नैना गाडी थांबवण्यासाठी सांगते आणि मी येथेच राहते असे खोटे सांगते आणि इतक्या धावपळीत तुम्हाला ड्रॉप केले म्हणून राहुलला थँक्यूसुद्धा बोलते. तर नैना गाडीच्या खाली उतरून त्याला बाय करते, राहुल निघून जातो. त्यानंतर इकडे काजल ही सोमला म्हणत असते की कालपासून सर्वजण बघतात की नेमकं काय होते ते आणि आता फक्त बाजूला उभे राहून पाहायचे की काय होते ते. तर सोहम शांतच होतो. तर कला अद्वैतला म्हणत असते की तू जे काही बोलला ते बरोबर बोलला, कारण माझं दुकान छोटं आहे, माझे स्वप्नसुद्धा छोटी, पण तुला त्या छोट्या दुकानाला शोधत यावे लागले होते, हे तू विसरू नको. तुझी स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुला माझीच मदत घ्यावी लागली होती आणि आत्तासुद्धा मीच तुला वाचवले. मी गरीब आहे, पण तुझ्यासारख्या श्रीमंत माजुरड्या होण्यापेक्षा मी गरीब स्वाभिमानी आहेस तेच माझ्यासाठी खूप. तेव्हा आबा लगेच श्रीकांतला म्हणतात की तुझा समोर आणि अद्वैतला सांग की पालखी खोळंबलेली आहे. श्रीकांत लगेच अद्वैतजवळ येतो आणि ही भांडणाची वेळ नाही, पालखी खोळंबलेली आहे असे बोलतो. तेव्हा अद्वैत म्हणतो की काका अगोदरीला सॉरी बोलायला सांग आणि इथून जायला सुद्धा. कला म्हणते की मी का सॉरी बोलू, कारण मी काही चूक केली नाही, तूच मला सॉरी बोल. काका म्हणतात की अद्वैत पालखी महत्त्वाची आहे आपल्यासाठी, चल. तर अद्वैत म्हणतो की हो, अशा लोकांच्या नादी लागायला नको. तर कला म्हणते की मला सुद्धा तुझ्या नादाला नाही लागायचे. तर सर्वजण पालखीकडे जाते आणि कलाला खूप वाईट वाटून डोळ्यामध्ये पाणी येते. हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये नैना घरी येते आणि त्या बायकांसमोर संगीताला म्हणत असते की तू मनाला वाईट वाटून घेऊ नको यांच्या बोलण्यामुळे, कारण माझे लग्न हे चांदेकरांच्या घरातच होणार आणि उद्या चांदेकरांनी तुला आणि बाबांना त्यांच्या घरी बोलावल्याचे ती सांगते. तर इकडे ती कला कुंकू पुसत असते, तर ती बाई म्हणत असते की अगं मुली, आज देवी आईचा आशीर्वाद आहे, ते कुंकू पुसायचे नसते, देवी आईचा आशीर्वाद असतो तो, आणि जरी ते कुंकू तू पुसले तरीसुद्धा तुझ्या कुंकवाचं लेणं आहे ते तुझ्या भाग्यातून कधीही पुसले जाणार नाही. तर कलाला धक्का बसतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा.